तर रामराम शेतकरी मित्रांनो, चला म्हणलं जावं म्हणलं शेतामध्ये चक्कर मारायला संध्याकाळचा. कामावर मी आलो होतो आपलं सोलार पंप बसवून आणि शेतामध्ये जावं म्हणलं, बघावं काय म्हणते आपली हळद, काय म्हणते आपले माळवं, काय म्हणते आपले तूर, बघावं म्हणलं. तर मित्रांनो, इकडे बघू शकता बऱ्याच शेतकऱ्यांचा मित्रांनो हरभरे पेरणी झालेली आहे आणि हरभरे उगवून शक्ती पण चांगल्या प्रकारची झालेली आहे आणि वातावरणामध्ये बदलसुद्धा झालेला आहे. वातावरण काय झालेलं आहे, आभाळ येत आहे, त्याच्यामुळं काय होत आहे तुरीसाठी किंवा हरभऱ्यासाठी किंवा गव्हासाठी हे घातक ठरत आहे. ठीक आहे मित्रांनो, इकडं बघू शकता, इकडं शेतकऱ्यांची इकडं तूर आहे आणि तूर पण एकदम मस्त आहे. आता सध्या त्याला पिकं तूर वगैरे पिकं मस्त आहेत, पण आता पाणी जर वगैरे पडला तर बऱ्याच पिकांचा काय करतो नुकसान होणार नाही मित्रांनो. तर आपल्या शेतात जाऊ मित्रांनो, दाखवतो तुम्हाला काय काय आहे, माळवं कसं लावलं आहे कसं नाही, थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, व्हिडिओ काय करा कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आलो होतो शेतामध्ये, बघू शकता हे आपल्याकडे शेत आहे मित्रांनो. इकडे बघू शकता आपले तूर आहे, पलीकडून हळद आहे आणि तिकडून पण तूर आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो नेमकं पीक कसं आलं कसं नाही. <laughs> ठीक आहे, तर हे बघू शकता मित्रांनो, ही निर्मल कंपनीची तूर आहे मित्रांनो, निर्मल कंपनीची तूर आहे ही बघू शकता. आणि अत्यंत चांगल्या प्रकारची आलेली आहे. बघू शकता मित्रांनो, तूर आपली कसं काय कसं काय नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे माल बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, निर्मल कंपनीच्या तुरीला माल बघू शकता. शेतकरी मित्रांनो, निर्मल कंपनीची तूर आहे, एकदम ब्रँडेड तूर आहे मित्रांनो, खायासाठी पण एक नंबर आहे. आणि इकडे जवळपास आपली हळद आहे मित्रांनो, हे हळद बघू शकता. आज मी तुम्हाला काय करतो, व्हिडिओच्या माध्यमातून हळद दाखवतो आपली कशी काय तर. ठीक आहे, हे बघू शकता आपली हळद आहे. आणि इकडे थोडक्यात आपलं काय केलं मित्रांनो, पुढं इकडे शेतकऱ्या शेजाराचा हरभरा आहे मस्त खायला. <laughs> चला इकडे दाखवतो तुम्हाला. आपली हळद तूर वगैरे कसं काय आहे पीक कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, आणि थोडक्यातच आता हळदीचा पीक काय मित्रांनो, आता शेवटचा आहे मित्रांनो याला. ठीक आहे, आणि शेतकरी मित्रांनो सांगू इच्छितो, आता आपल्याला थोडक्यात तुम्हाला लसण वगैरे दाखवतो. ठीक आहे, कसं काय आहे कसं काय नाही. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता, हा आपला लसण आहे, तिथून लावलेला लसण आहे आपल्या इकडं. इकडे बघू शकता, हे बघू शकता लसण, लसणामध्ये आपल्या मित्रांनो तणनाशक तण झालेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तण आता आणि निंदून घ्यायचं आहे. असं छोटे छोटे तण झालेलं आहे बघू शकता. हे निंदायचं म्हणल्यावर काय मित्रांनो, निंदाच लागणार नाही तर लसण आपला सगळा जान होऊ शकतो. <laughs> ठीक आहे. आणि इकडे थोडक्यातच आपण काय केलेलं आहे मित्रांनो, मेथी टाकलेली आहे. तर बघू शकता इकडं आपली मिरची पण लावलेली आहे आपण, हळदीच्या काठा काठाने मिरची लावलेली आहे. इकडे पाहू शकता मिरची लावलेली आहे आणि आपली एक हळद आहे. आणि ही बघू शकता मेथी टाकलेली आहे आपण. तर थोडक्यातच इकडे तुम्हाला आपण गोबी दाखवतो मित्रांनो. ठीक आहे, गोबी बघू शकता इकडं आपण गोबी टाकलेली आहे, मस्त खायला. <laughs> लय गोड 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 लागते भावांनो. ही पाहू शकता मित्रांनो निर्मल कंपनीची तूर आहे. ही आपली गोबीची, या बघू शकता आपल्याला याच्यात आता माळवं वगैरे टाकायचं आहे. तर 3-4 बारे केलेले आपण. गोबी आहे मित्रांनो. ठीक आहे, आता ही गोबी लावलेली आहे आपण, कालच लावलेली आहे. ठीक आहे, हिला मस्त आता पाणी वगैरे सोडायचं आणि गोबी मस्त खायची मित्रांनो. बक्कम झाड आहेत मित्रांनो, हे 60-70 झाड आहे, एवढी आपल्याला गोबी खायला कंटाळतो आपण, एवढी गोबी आहे. ठीक आहे मित्रांनो, कसा वाटला आपला व्हिडिओ? तर मित्रांनो कसा वाटला आपला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला पण माळवं वगैरे लावायचं असेल तर मस्त लावून घेऊन खा, कारण शेतकऱ्याचं माळवं मित्रांनो हे फ्रीमध्ये असतं, त्याला आपल्याला किंमत कळणार नाही. जर आपण आज बाजारामध्ये गेलो आणि माळवं जर खायचा विचार केला तर एक 200 किंवा 250 रुपयाचं माळवं आपल्याला लागत आहे, ते पण 4-5 दिवस जात, 3 दिवस जाते आपल्याला. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो मस्त माळवं वगैरे लावत चला. ठीक आहे, आणि आपली शेती राखत चला, समोर नेत चला हो शेती. शेतीला कसं एकदम टकाटक भाव आहे, सगळ्या गोष्टी आहेत.